जुन्नर परिसरात रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांचं सोयाबीन तसेच गहू चोरणारी टोळी जेरबंद करत तब्बल 5 टन 650 किलो वजनाचे 113 सोयाबीनचे कट्टे व 8 गव्हाच्या कट्ट्यांसह 8,79,950 रुपयांचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 105/2024 भादवी कलम 457 380 नुसार गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे गणेश केदार, राहणार घोडेगाव फाटा, जुन्नर यांनी फिर्याद दिली की 24 मार्च 2024 रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या वडगाव सहानी येथील फार्म हाऊसमधून सोयाबीनचे 35 कट्टे चोरून नेलेत. अशाच प्रकारच्या चोऱ्यांचं प्रमाण जुन्नर परिसरामध्ये वाढलं होतं. सदर गुन्ह्यांचा स्थानिक गुन्हे शाखेमार्फत तपास करत असताना विविध ठिकाणचे CCTV footage तपासले असता सदर चोऱ्या ही एकच टोळी करत असून गुन्ह्यात वापरलेल्या पिकअपचा CCTV मार्फत मागोवा घेतला असता सदर पिकअप निमदरी, तालुका जुन्नर या भागातील असल्याचं समजले. मिळालेल्या माहितीनुसार निमदरी परिसरात गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेतली असता सदर गुन्हे हे निलेश केवळ, साईनाथ केवळ यांनी त्यांच्या अन्य साथीदारांच्या मदतीनं केल्याचं समजले. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की सदर इसम हे त्यांच्या ताब्यातील पिकअप घेऊन सोयाबीन विक्री करण्यासाठी घोडेगाव फाटा येथे येणार आहे. सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा लावून पिकअपसह संशयित इसम निलेश लक्ष्मण केवळ वयवर्ष 24, साईनाथ विलास केवळ वयवर्ष 21, रवींद्र गोरक्ष केवळ वयवर्ष 23, राजेंद्र रामदास केवळ वयवर्ष 26, सर्व राहणार निमदरी, तालुका जुन्नर. त्याचबरोबर सुनील मोहन काळे वयवर्ष 26, रविराज विजय मोहदे वयवर्ष 24 हे दोघे राहणार कुसूर तलाकी, तालुका जुन्नर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी जुन्नर परिसरामध्ये सोयाबीन चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून एकूण 5650 किलो सोयाबीनचे एकूण 113 कट्टे तसेच 480 किलो वजनाचे गव्हाचे 8 कट्टे, गुन्ह्यात वापरलेली पिकअप गाडी असा एकूण 8,79,950 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर आरोपींकडे केलेल्या चौकशीत खालील गुन्हे उघड झाले आहेत. जुन्नर पोलीस स्टेशन 105/2024 भादवी कलम 457 380, जुन्नर पोलीस स्टेशन 148/2024 भादवी कलम 457 380, जुन्नर पोलीस स्टेशन 133/2024 भादवी कलम 461 380, जुन्नर पोलीस स्टेशन 119/2024 भादवी कलम 379, जुन्नर पोलीस स्टेशन 61/2024 भादवी कलम 379. सदर आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासाकामी जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस नाईक संदीप वारे, police constable Akshay Navale, police मित्र प्रसाद पिंगळे, आकाश खंडे यांनी केली आहे. बातमी संकलन नितीन कांबळे, मुख्य संपादक Aaj24Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.